दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा नगरपरिषदने केलेल्या करवाढी विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी मुख्याधिकारी उत्कृष्ट गुट्टे यांना ओ एस मस्के यांच्या मार्फत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांनी ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे यांच्या मार्फत कायदेशीर नोटीस देण्यात आली. येणाऱ्या पंधरा दिवसात सदरील नोटीसचे समाधानकारक उत्तर न दिल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती माध्यमाशी बोलताना जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांनी दिली. यावेळी युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांची उपस्थिती होती.
पूर्णा नगरपालिकेने जे करवाढ केली होती, ज्या सुविधा नगरपालिका आम्हाला या ठिकाणी देत नाही, परंतु त्या सुविधेसाठी या ठिकाणी कर घेते, त्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून अनेक आंदोलन आम्ही या ठिकाणी केले. मुख्याधिकाऱ्याला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्याधिकारी ऐकण्याच्या मूडमध्ये नाही आहेत. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनीलदादा मगरे यांच्या वतीने आज मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांना आम्ही कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. अनेक आंदोलनामध्ये आमचं समाधान झालं नाही म्हणून आज आम्ही कायदेशीर त्यांना नोटीस बजावलेली आहे. या ठिकाणच्या मुख्याधिकाऱ्यांनी ज जे एक्स्ट्राचा कर जे नगरपालिकेने लावलेला आहे ते कर जर रद्द केला नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनहित याचिका दाखल केल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि ज्या पूर्णा नगरपालिकेच्या वतीने जे एक्स्ट्राचा कर या ठिकाणची नगरपालिका घेतीये, आतापर्यंत ज्या ज्या लोकांचा कर या नगरपालिकेने घेतलेला आहे ते कर आम्ही कोर्टाच्या माध्यमातून बारा टक्के व्याजासह वापिस घेतल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत राहणार नाही. जर या जनहित याचिकेला याचिकेमध्ये जे काही आदेश कोर्ट देईल त्या कोर्टचा आम्ही आदेशाचे पालन करू. पूर्णेच्या नागरिकांची लूट आम्ही या ठिकाणी होऊ देणार नाही, असा शब्द वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही देत आहोत.
आज नगरपालिकेचे मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांच्या नावे कायदेशीर नोटीस देण्यात आलेली आहे. नोटिशीचं कारण असं आहे की मागील अनेक दिवसांपासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पूर्णा शहरामध्ये लागू केलेली भरमसाठ करवाढ रद्द करण्यात यावी या मागणी संदर्भात आम्ही सातत्याने लढा देत आहोत. आजपर्यंत कुठल्याही प्रकारे पालिकेने कुठला निर्णय घेतलेला नाही. रद्द करण्यासंदर्भात कोणताही निर्णय न घेतल्यामुळं आज आम्ही मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांच्या नावे कायदेशीर स्वप्नील ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे यांच्या वतीने कायदेशीर नोटीस दिलेली आहे. नोटिसीचा संदर्भ असा आहे की ही जी करवाढ केलेली आहे ती कायदेशीररित्या कुठेही आम्हाला योग्य वाटत नाही आणि आमचं वारंवार आंदोलन करून समाधान क झालेलं नाही. त्यामुळं आता ही पंधरा दिवसाचा आम्ही वेळ दिलेला आहे पालिकेला की पंधरा दिवसाच्या आत जर करवाढ र रद्द झाली तर पुढील घटना आम्ही टाळू शकतो, अन्यथा यानंतर पंधरा दिवसाच्या नंतर एक जनहित याचिका दाखल करण्यात येईल. मी आपल्या माध्यमाच्या वतीने सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्णा शहरातील नागरिकांची लुबाडणूक आम्ही होऊ देणार नाही.